ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर यांनी समविचारी मराठा अधिकाऱ्यांना एकत्र येऊन स्थापन केलेली मराठा सेवा संघ ही वैचारिक चळवळ दोन हजार पंधरा साली आपले रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करीत आहे. चोवीस, पंचवीस व सव्वीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मराठा सेवा संघाचे अधिवेशन अकोला येथे होणार असून या अधिवेशनमध्ये मनोरंजन, प्रबोधन, महिला व युवकांचे विविध प्रश्न यासह अनेक जाती जमाती एकतीस संघटनेचे प्रदेश प्रतिनिधी या निमित्ताने एकाच मंचावर आणण्याचा अभिनव उपक्रम मराठा सेवा संघाने केला आहे. अठरा पगड जातीचा बहुजन संघटनांचे प्रतिनिधी एकाच मंचावर येणार आहेत. या कार्यक्रमाला अकोला येथील जिल्हा मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड असे तेहतीस कक्ष या कार्यक्रम तयारीला लागले आहे. चोवीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता अकोला शहरातून भव्य मिरवणुकीने कार्यक्रमाला सुरुवात होणार असून संध्याकाळी सात वाजता मराठी चित्रपट कलावंतांचा कला आविष्कार रंगवेध या कार्यक्रमाची रसिक प्रेक्षकांना मजवानी भेटणार आहे. यात पंचवीस रोजी केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्या हस्ते या रौप्य महोत्सवी अधिवेशनचे उद्घाटक संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर यांच्या अध्यक्षतेखाली होत असून यावेळी युवराज छत्रपती संभाजीराजे, प्रदेश काँग्रेस अध्यक्ष माननीय अशोकरावजी चव्हाण, राष्ट्रवादीचे माननीय सुनील तटकरे, महसूल मंत्री माननीय एकनाथराव खडसे, ग्रामविकास मंत्री माननीय पंकजा मुंडे, विरोधी पक्षनेते माननीय धनंजय मुंडे, राज्यमंत्री माननीय प्रवीण पोटे यांसह असंख्य आमदार, खासदार, उद्योजक, सिनेनाट्य कलावंत यांची हजेरी असून या महाधिवेशनाला अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांचे स्वागत अध्यक्ष म्हणून लाभणार आहे. सव्वीस डिसेंबर रोजी पळे व प्रसिद्ध सप्त खंजेरी वादक सत्यपाल महाराज ची सत्यनवली हा कार्यक्रम होणार आहे. प्रदेश अध्यक्ष कामजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र बाहेरील मराठा समाज व त्यांच्या समन्वय या विषयावर विचारमंथन असून अठरा राज्यातील मराठा समाजाचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत.
मग वेगवेगळ्या प्रकारचे विषय घेऊन चर्चासत्र, परिसंवाद, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत आणि त्यानिमित्तानं पंचवीस वर्षामध्ये काय वाटचाल केलेली आहे सेवा संघाच्या मार्फत, सेवा संघाच्या विचारानं समाजामध्ये काय प्रबोधन झालेलं आहे, काय परिवर्तन झालेलं आहे, याचा सगळा लेखाजोखा, याचं ऑडिट या पंचवीस वर्षाचं या महाअधिवेशनामध्ये केलं जाणार आहे. आणि त्यानिमित्तानं आज महाराष्ट्रभर पत्रकार परिषदांचं आयोजन जिल्हा स्तरावर सगळीकडे करण्यात आलेलं आहे. त्याचंच एक औचित्य साधून याही ठिकाणी आपण नांदेडमध्ये हे पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपल्या विविध वृत्तपत्रांच्या माध्यमातून आपण मराठा सेवा संघाला आणि मराठा सेवा संघाच्या बत्तीस कक्षानं केलेल्या सगळ्या कामाला खूप चांगली प्रसिद्धी या नांदेडमध्ये दिलेली आहे. नांदेडमधलं, नांदेड जिल्ह्याचं मराठा सेवा संघाचं काम सगळ्या महाराष्ट्राभर पोहोचवण्याचं काम आपण सर्वजण करत असता.